सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. लाल कनेर, ज्याची फुलं लाल प्रकारचे असतात, त्याला या अशा प्रकारच्या गुंड्या या ठिकाणी आल्या आहे. मृग नक्षत्राला आरंभ झाला आहे. आपण हे जे झाड आहे हे एका प्राचीनकालीन शिवमंदिरात आहे, ज्याचा उपयोग आपण पूजापाठासाठी सुद्धा या ठिकाणी करीत असतो. हे जे कनेराचं झाड आहे एक विषारी झाड असून त्याचा जर उपयोग आपण आयुर्वेदिक चिकित्सा करायच्या मदतीने केला तर ते अमृताप्रमाणे ठरू शकतं. याच्या पानाचा अर्क बनवून जर तो पिकांवर आपण स्प्रे करण्यासाठी जर वापरला तर कीड व रोगांचं नियंत्रण होण्यास मदत होतो. त्याचबरोबर कनेऱ्याच्या झाडाचा फुलाचा उपयोग अनेक सजावटीसाठी सुद्धा या ठिकाणी केला जात असतो. पिवळे फुलं असलेला एक दुसऱ्या प्रकारचा कनेरसुद्धा असतो, परंतु हा एक आकर्षक व चांगल्या स्वरूपाचा कलर कनेर आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.